तिच्या आमचे मित्र मित्रपक्ष मनोज भाऊ यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही गेली 5 दिवस झालं येतोय. आमची भूमिका एवढीच आहे की आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या, आज कागदोपत्री अधिकाऱ्यांनी आम्हाला दिले की आम्ही या जे कामगार आयुक्त आहे त्या कामगार आयुक्तांनी सांगितलं की ते शेखवर कारवाई करतो आणि सिव्हिल सर्जननी सांगितलं कदमवर कारवाई करतो. तर आम्ही बळीराजा शेतकरी संघटना स्टाईल आणि प्रहार स्टाईल ही सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आम्ही हातात घेऊन आलेलं आजचं काळं, आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्या अधिकाऱ्याला हे काळं फासणार आहे की कारवाई जर नाही केली 4-8 दिवसात तर हा हे काळं सर्व त्या अधिकाऱ्याला संबंधित प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाचा कुठलाही अधिकारी असला त्याला काळं फासणार आणि गाढवावून त्याची धिंड काढणार. त्या होणाऱ्या सर्व प्रकाराला सर्वशी महाराष्ट्र शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं मी प्रशासनाला जाहीर इशारा देतो, आमच्या मनोज भाऊच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा. कागदावरती नुसत्या न ठेवता त्या निलंबन झालेल्याचा आम्हाला कागद आला पाहिजे. तो जर 8 दिवसात नाही आला तर काळं पासून गाढवावून धिंड कराडबद्दल काढले जाईल आणि रस्ता रोको आंदोलन केलं जाईल.
आपण निवेदन देऊन काही कारवाई केली जात नाही, त्याबद्दल पुढील तुमचं आंदोलन काय असेल?
माननीय DYSP साहेबांना आम्ही एक निवेदन पहिले दिले, ऑडिओ क्लिप आणि त्या सगळ्याचा पुरावा जर तुम्ही घ्यायचं आणि उत्पादन शुल्कचा जो कारवाई कर्मचारी आहे त्याच्यावरती सक्त कारवाई करायची. तो ह्या केसमधलाच आहे, तो केसच्या बाहेर नाही आहे. त्या बाईचा मुख्य सूत्रधार तो आहे असं त्या क्लिपमध्ये दिसत आहे, त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करायची. माननीय राज्य उत्पन्न शुल्क पोलीस अधीक्षक आपले जे आवळे साहेब नवीन आलेले आहेत त्यांना ह्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्यांनी म्हणले DYSPचा अहवाल आला की मी कारवाई करणार. जर पोलिसांनी ह्या संदर्भात जर उत्पादन शुल्कचा जो गायकवाड आलेला आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तर मी त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करा एवढं सांगतो. दुसरा जो काय राज्य उत्पादन शुल्कचे जे कर्मचारी आहेत ते जे ते कारवाई विभागातले त्यांनी पूर्णपणे ह्या अवैध दारू विक्रीला त्यांनी पाठबळ दिलेलं आहे. ह्यांना आवळे साहेबांना SPना आम्ही ते सांगितले तुम्ही ह्यांच्यावर कारवाई करा. DYSP सांगितले त्यांचे कॉल डिटेल्स CDR, जे व्यक्तीचं CDR आहे, जे आरोपी व्यक्ती आहे केस स्कॅन्डलमध्ये त्यांचा CDR आणि ह्यांचा CDR तपासून त्या लोकांना सुद्धा तुम्ही आरोपी केलं पाहिजे, कारण की ह्या महिलेला बढावा देण्याचं काम ह्या राज्य उत्पादन शुल्कच्या कराडच्या ऑफिसने केलेलं आहे. ह्या संदर्भात आता ह्या उपोषणामध्ये मी होतो. आता माननीय DYSP साहेबांनी आणि जे जगताप साहेब आहेत जे तपास अधिकारी यांना भेटून जर नाही तर समीर शेख साहेब SP साहेबांना त्याची मी मागणी करणार आहे की तुम्ही तिथं तात्काळ अटक करा. तात्काळ अटक नाही केली प्रहार जनशक्ती पक्ष रस्त्यावर उतरेल.
कराड तालुक्यातले जर अवैध धंदे बंद नाही झाले तर पुढे तुमचं काय होणार?
त्या अवैध धंद्यांना आम्ही पोलखोल करू आणि त्या अवैध धंद्याच्या मागे जे असेल त्या सगळ्यांना बडतर्फ करायचं किंवा काढून टाकायचं, निलंबनाची मागणी आम्ही करणार आहे. भले ते उत्पन्न शुल्क असू द्या किंवा कोणी असू दे.
नाही नाही, आता तुम्ही म्हणताय वैद्य धंदा, सगळे दारू धंदा, मटका धंदा बंद करणार, पण आत्ता जी चालू आहे ती कोणाच्या मार्गदर्शन आहे, म्हणजे कोणाच्या आशीर्वाद आहे त्यांना?
यामध्ये राज्य उत्पादन शुल्कचा जो कर्मचारी आहे त्याचं नाव मी SP साहेबांना सांगितलं आहे. तो ह्या तालुक्यातल्या सगळे कलेक्शन करतोय, वर्षानुवर्ष तो इथं थांबलेला आहे. त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, अवैध धंदे आपोआप बंद होतील, नाही तर आम्ही तुमच्या दालनात येऊन बसणार.